अतिजोखमीच्या 5 लाख नागरिकांना BCG लस. खरं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोड्याफार फरकाने ज्या ठिकाणी क्षयमुक्त असा जिल्हा करायचा आहे, खऱ्या अर्थानं 2025पर्यंत संपूर्ण देश क्षयमुक्त करायचा असल्यामुळं प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही मोहीम चालू आहे. आपण लातूर जिल्ह्यामधील ही माहिती साधारणपणे आपल्या चर्चेसाठी घेते आहोत. इथं अतिजोखमीच्या 5 लाख नागरिकांना BCG लस दिली जाणार आहे. त्यासाठी शासनातर्फे सर्वस्तरीय अभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत 18 वर्षावरील अतिजोखमीच्या नागरिकांना BCG लस दिली जाणार आहे. जिल्ह्यात जवळपास अशी 5 लाख नागरिक यांचं BCG लसीकरण केलं जाणार आहे. त्यासाठी आशा सेविका, आरोग्य कर्मचाऱ्यांनी घरोघर जाऊन सर्वेक्षणास सुरुवात केली आहे. क्षयरोग मुक्तीसाठी जिल्ह्यात व्यापक प्रमाणात क्षयरोग असणारे लोक किंवा क्षयरुग्ण शोध मोहीम राबवून रुग्णावर लवकरात लवकर उपचार करण्यात येत आहेत. तसेच आता प्रौढ व्यक्तींनीही BCG लस मे महिन्यात देण्यात येणार आहे. नवजात शिशूंना दिली जाणारी ही लस आता ज्येष्ठ नागरिकासह ठराविक व्याधी असलेल्यांना दिली जाणार आहे. दरम्यान या लसीकरणापूर्वी आशा सेविका व आरोग्य कर्मचाऱ्याकडून सर्वेक्षण चालू आहे. अशा व्यक्तींना लस दिली जाणार आहे ज्यांची वयाची 60 वर्षे पूर्ण झाली आहेत. असे सर्व ज्येष्ठ नागरिक, गेल्या 5 वर्षाच्या कालावधीत ज्यांना क्षयरोग झाला आहे, गेल्या 3 वर्षात क्षयरुग्णाच्या सहवासात राहिलेल्या व्यक्ती, जे धूम्रपान करतात अथवा जे व्यक्ती धूम्रपान करीत होते, मधुमेह असलेल्या व्यक्ती, तसेच ज्यांच्या बॉडी मास इंडेक्स BMI हा 18पेक्षा कमी आहे किंवा कुपोषित प्रौढ आहेत, अशांनाही लस दिली जाणार आहे. नवीन रुग्णाचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. BCG लसीकरणामुळे प्रौढांमधील क्षयरोगाचे नवीन रुग्ण आढळण्याचे प्रमाण दरवर्षी 17 टक्क्यांनी कमी होणार आहे. सर्वेक्षण मोहीम जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यामार्फत राबवली जाते आहे. माता व बालसंगोपन अधिकारी त्यांच्यासोबत आहेत. क्षयरोग अधिकारी त्यांना मदत करत आहेत. या सर्वांमध्ये समन्वय आहे. 18 वर्षावरील व्यक्तींनी पूर्वनोंदणी करावी आणि BCG लसीकरणापूर्वी आशा स्वयंसेविका, आरोग्य कर्मचारी घरोघर जाऊन सर्वेक्षण करीत आहेत. या आरोग्य कर्मचाऱ्यांना आवश्यक ती माहिती देऊन सहकार्य करावे. जोखमीच्या गटातील 18 वर्षापुढील नागरिकांनी लसीकरणासाठी कर्मचाऱ्यापुढे पूर्वनोंदणी करणं अत्यंत अपेक्षित आहे. एकंदरीत आपलं घर, कुटुंब हे आरोग्यदायी राहावं आणि इसवी सन 2025पर्यंत संपूर्ण देश क्षयमुक्त व्हावा यासाठी सर्व स्तरामधून प्रयत्न केले जात आहेत. आपण आपल्या दारी आणि आपल्या शेजाऱ्यांकडे किंवा आपल्या गल्लीत आणि गावामध्ये अशा मोहिमेला सहकार्य करावं, जेणेकरून अतिजोखमीच्या जर 5 लाख नागरिकांना अशी BCG लस किमान लातूर जिल्ह्यामध्ये दिली जाईल आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये ती आकडेवारी कमी जास्त असेल, त्या ठिकाणी क्षयरोगाचं प्रमाण कमी होईल आणि आपली भावी पिढी हे निश्चितपणे आरोग्यदायी राहील. शिवाय आताच्या 60 वर्षापुढील व्यक्तींना अशा लसी दिल्यामुळं त्यांचं निरोगमय राहण्याचा कालावधी वाढेल आणि त्यांचं आयुष्य सुखानं जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच आरोग्य मोहिमेला हातभार लावणं, आणि आरोग्य पसरवण्यासाठी आणि आरोग्याचे फायदे लोकांना देण्यासाठी तुमच्या सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. आता निश्चितपणे जसं धूम्रपानाला प्रतिबंध करण्यात आला आहे, तशाच पद्धतीनं क्षयरोग निर्मूलनाला आपण सहकार्य करावं. ही आपल्याला माहिती कशी वाटली बघा. योग्य माहिती असेल तर लाईक करा, आम्हाला संदेश द्या, आपल्या इतर मित्रांनासुद्धा ही माहिती शेअर करा. तुम्ही नव्याने या चॅनलवर असाल तर कमलाकर सावंत यूट्यूब चॅनल हे खऱ्या अर्थानं सबस्क्राईब करावं ही विनंती.